नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 2 ऑगस्ट 2025 वार शनिवार. आज बघू शकता आपण गंगाखेड बैल बाजारात आलो मित्रांनो. आज कालच्या शनिवारचा आपण व्हिडिओ नाही बनवला मित्रांनो, कारण कालच्या शनिवारी पाऊस चालू होता, त्या कारणाने आज आपण व्हिडिओ बनवला नाही त्या दिवशी. तर आजचा व्हिडिओ बनवण्याकरता आलेलो मित्रांनो बाजारात. पूर्ण कलरमध्ये मित्रांनो या बाजारात बैल जोड्या मिळतात. काळ्या भांड्या, ढवळे भांडे, लाल कंधार, पूर्ण कलरमध्ये मिळून जातील मित्रांनो. तर आजचे बैल बाजाराची रेट काय चालू त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवट नक्की बघा.
खुशी आहे का द्यायला मला?
जा ठोकतो.
मित्रांनो, या जोडीचा लाईव्ह सौदा चालू आहे.
ये रे ये. धरायचं काम नाही, वासर 24 कॅरेट. हे वासर, हे वासर, या वासरावर फक्त ध्यान टाका की हे वासर कोणते, मला थोडे पैसे जात कोणते?
ते घेतले ना आपण.
घेतले का?
हो, 61,000 रुपयाला
बर बर.
1.42.
इकतंय. 12 महिने सांभाळल्या.
1.42. मानका देवाले.
एक 80ला मागायची.
बर.
आणायची आज.
नाही नाही
बर बर.
बरोबर. बरोबर, भांडं फुटलं. हे लोकं 92 95 आता भांडं फुटलं ते काय म्हणतात.
बाजार बरं नाही हो.
नाही, बाजार नाही.
पोळा झाल्याशिवाय बाजार बरं.
जरा लहान मोठे आहेत ना पण.
हो नाही, मी जे मला घरून पैसे सांगितले ते मी म्हणलं बाबा जाऊ द्या मोकळ्या मनानं घ्या, अगर नका घेऊ मोकळ्या मनानं.
इकडे काय बघ, सगळं आमचं जाऊ दे. हे बघ, फक्त 80ला एकच कमी कर. चल जाऊ दे.
नाही नाही, एक
आता तसेच म्हणलंय ना मध्ये.
येतं की काय?
नाही, हिंमत नाही या वासराला, हिंमत लावायची.
काय त्या माणसाचा मान राखायचा जमाना गेला का मग?
नाही नाही नाही, मामा, नाही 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 नाही, ही नोट घ्या मग, घ्या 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 घ्या, मोकळ्या मनानं घ्या. तसं काय नाही, तसं बळजबरी थोडं नाही नाही नाही, मोकळ्या मनानं द्यायचेत म्हणून द्यायचे नाही, द्यायचेत म्हणून नेऊन दोन नोट देऊन टाका ते इथे, जाऊ दे. नाही नाही, नोट नाही नाही नाही, मग
तुला आता माणसाची किंमत आहे की पैशाची किंमत आहे? काय तुला एकच सांग, तुला माणसाची किंमत आहे की पैशाची किंमत आहे?
माणसाची किंमत आहे. मी तुम्हाला डायरेक्ट ऐकून घ्या, मी तुम्हाला 85 तरी म्हणलो का? मी तुम्हाला 85 तरी म्हणलो का?
हे बघ, थांब थांब. तुला 70, 75, 76, हे बघा एक कमी केले.
मग काहून म्हणलो ते?
आता मी बोललो का म्हणजे थोडं तो शब्द काही
नाही नाही, शेतकरी घ्यायचे म्हणून म्हणलो.
आता फिरून येऊ नको.
नाही नाही,
इकडे पैसे गिनू गिनू आहेत का? उधार नाही, आधार नाही, इथे जागेवर पैसे टाकले म्हणून.
हो ना हो ना. तुम्हाला अजून एक मी काय एकच धरायचं नसतं भ्या, मला तर मोल केल्यावर माणसानं हे राहते, बरोबर आहे का नाही?
आता काय बोलायची की नाही तुला? काय एकच अरे 80ला दे म्हणाली की आता.
हा, 80ला तर लई येळचे मागायले तर विचारा, येईनच केवढ्याला मागितले. हा, आपण
बोल बोल बोल, ऐकून बोल.
जा, जा, ठोक जा. जा, वरती एक जा.
काय ये जवानी
जा, जा, ठोक.
सह खुशी आहे का द्यायला म्हणा.
जा, ठोक तू.
जाऊ द्या, फक्त पोसायला गेले त्याला, त्याला महत्व आहे. जाऊ द्या. काय वासरा अंगाला ढाकाला 81 ला 81 असं मदत काय नाही.
81,000 लाव. 81 ला. नाही नाही, मला काय नाही. नाही नाही, 81.
ये हो 81 कार्य दलाली बक्कली कोणाला रुपया देणार नाही काय.
हा, 81.
साळे का सुटले ते दाताला? बघा मित्रांनो, दाताला जुळक आहेत, साडेगावचे बैल आहेत. काय सांगेल व्हायची?
1.35.
1,35,000 सांगितले. हे बी तुमचंच आहे? याचे काय म्हणाले? 55. दाते काय हे? हा, 6 दाते. कामाला की मला पक्के सगळे, पूर्ण खात्री. आपलं नाव काय?
चंद्रकांत मालोजी भोसले, राहणार साडे.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
8411840946.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त. तर बघा मित्रांनो, हे एक लाल कंधारीमध्ये गोरे इथं. कुठले सोरे गोरे? गोदरीचे आहेत का? दोन दोन का चार चार आहेत? दोन दोन आहेत का? नाम काय सांगायला याचे? 1,60,000. तर बघा मित्रांनो, 1,60,000 रुपये सांगितले. दाताला दोन दोन दाते गोरे आहेत, हाईटला मोठे आहेत, बडा गोरे आहेत, 5.5 हाईट आहे, दोन्ही सारखे आहेत. रंगाला अंगाला दांडाला कामाला गिमाला पक्के आहेत. नाव काय आहे तुमचं?
जनार्दन बिडगर.
बरं, नंबर काय हो तुमचा?
9529606061.
बरं, व्यवहारात कमी जास्त होते का? मारत गिरत नाही ना बाकी?
काय नाही, सगळी गॅरंटी देऊ.
बरं बरं बरं.
कामा बिमाचे पक्के आहेत.
सुपर पाहिजे. झुटले जातात ना?
हो.
काय सांगेल पाहिजे?
1.75.
1.75 लाख. मारत गिरत नाही ना बाकी?
मारण्याची बिरण्याची समजी
समजी समजी गॅरंटी. शेतकरी काय पण? तर बघा मित्रांनो, 1.75 सांगेल. शेतकऱ्याची जोडी, गाव सुक्रेवडगाव, मोठ्या मापामध्ये जोडी, दाताला गिट्याला आलेली, मारण्याची गिरण्याची कामाची पूर्ण गॅरंटी आहे. एक शिक्का सारखा जोड आहे. नाव काय आहे तुमचं?
बालाजी ठेवले.
बालाजी ठवळे. नंबर काय तुमचा?
86 68 75 33 47.
86 68 75 33 47. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
पूर्ण गॅरंटी आहे मारण्याची? पूर्ण
मारण्याची गिरण्याची कामाची
पूर्ण गॅरंटी. आरळीचे आहेत का?
हो.
दाताला काय येतो?
सहा सहा आहेत.
दोन्ही सहा आहेत.
हो.
कामाला गिमाला याला पक्के पक्के आहेत ना?
कामाला याला सगळे पक्की गॅरंटी.
बरं, शेतकरी का आपण?
शेतकरी.
तर बघा मित्रांनो, ही एक शेतकऱ्याची जोडी आहे, गाव आरळ, दाताला सहा सहा जात आहेत, कामाला गिमाला पक्के आहेत, थोडे उघडलेले आहेत.
किंमत काय म्हणाल होईची?
किंमत मला एकदा.
1 10. आपलं नाव काय?
रंगनाथ.
रंगनाथ काय? मोबाईल बरं, मोबाईल नंबर काय तुमचा?
रंगनाथ राखोंडे आरड. 9923 16 50 63.
9923 16 50 64. व्यवहारात होतील कमी जास्त.
हो, व्यवहार.
जाती
चार चार.
दोन्ही चार चार आहे. तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये तोंडाला वाननेर आहेत, अंगाला ढवळे भांडे. 1.40 सांगेल तर दाताला दोन्ही चार चार जाती इथं. फुल तयारीवरचे, कामाची गिमाची पक्की इथं, पूर्ण खात्री राहील. गाव आडगाव. अजे मारीत गिरीत नाही ना बा काय? पूर्ण खात्री ना?
नका.
आपलं गाव कोणते?
आडगाव.
आडगाव. आपला नंबर काय?
77 20 81 53 44.
बरं, व्यवहारात आल्यावर काही नाही कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त करून घेतो.
आपलेच मामा आपले घाटनांदूरचे का?
हे घाट नांदूरची. हो.
काय म्हणाल वयचे?
हा, त्याची 21.
किंमत काय सांगायली? 21. दाती जुळलेत का सासाचे?
नाही, एक सहा दात आहे, एक आलंय.
एक सहा दात आणि एक जुळले. शेतकरी का आपण?
शेतकरी.
कामाला गिमाला पक्केच, मारण्याची गिरण्याची खात्री.
हो, ओके.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी घाटनांदूरची इथं. एक सहा दाताने एक दाती आलेला आहे. ढवळ्या शेवऱ्यामध्ये कलरमध्ये इथं शेतकरी जोडी. नाव काय मामा आपलं?
प्रभाकर यादव बडे.
बरं, मोबाईल नंबर आपला?
95 18 91 16 10.
बरं, किमतीला काय म्हणले?
21 सांगितले, कमी जास्त होते.
हां, व्यवहारात आले कमी जास्त होते. ठीक.
हा, फायनल लेकरांना कोण सोय समाधान.
काय सांगायला पाहिजे?
हे सांगायचे पाच.
दाती काय आहेत?
दाताला चार चार आहे.
चार चार आहेत का? तर बघा मित्रांनो, चार चार जाता येईल तर 1,05,000 रुपये सांगायले तर. दोन्ही सारखे गोरे आहेत लाल कांधारमध्ये. कामाला यायला पक्की आहेत का?
कामाला पकले, कोण्या कामाला लावा.
आपलं गाव कोणतं?
पेटश्री.
पेटशिवणी. आपला नंबर काय?
Number 88 30 800 48
8830810048 4. मारणार गिरणार काय नाही, सगळी गॅरंटी.
नाही नाही, सगळी गॅरंटी. लेकरा बायानं 5 वर्ष लेकरा.
बरं,
जोड असेल तर जोड की नाही ती बाजारात नाही जोडी तुम्ही.
जोडी काय टाकावं लागेल. आण.
या म्हणलं हिशोबात.
किती म्हणाले तसं म्हणाले.
याला काय म्हणलं तुम्ही?
जोडीचा काढा.
दोन्ही दोन दोन आहेत का?
हो, दोन्ही दोन दोन.
बरं, काय सांगायला याची?
2 5.
2.5.
तर बघा मित्रांनो, दाताला दोन्ही पण दोन दोन दाती इथं. किमतीला 2.5 सांगायचे. एक जांभळा बांडा, एक काळा आहे. कोणत्या गावचे बाय? कोणत्या गावचे?
अकोली.
अकोलीचे का? कामाला गिमाला पक्कीत ना?
हो, कामाला लावून दिली.
नाव काय तुमचं?
रमणपुरी.
रमण पोले. नंबर काय?
76 66 72 92 60.
76 66 72 92 60.
55.
6 6 का 4 4 4 आहे का?
4 4.
कामाची गिमाची पूर्ण गॅरंटी.
कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी.
हे चारही आपले ते हे काय दाती?
हो, 4. 6 6.
6 6. याचे काय म्हणायला?
याची 81.
180. कामाला गिमाला सगळं पूर्ण गॅरंटी राहील.
कामाला पूर्ण पूर्ण गॅरंटी.
बरं बरं. दाजी, आपलं गाव कोणतं आहे?
उजना.
उजण्याचे का? बरं. आपला नंबर काय?
78 20 87 99 58.
78 20 87 99 58. दर बाजार राहतात ना आपल्यापाशी, मोठ्या मापाचे राहतात. तर बघा मित्रांनो, हे जोड शौरामध्ये काळा शौरा समजा नाही, काळा ढवळा भांडा 4-4 मध्ये इथं आणि पलीकडे 6-6 मध्ये इथं गाव उजना. कामाचे गिमाचे पूर्ण खात्रीचे. ते व्यवहारात आल्यावर नक्कीच कमी रमी होईल. मालकाचा नंबर दिलाय, जो कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाशी कॉन्टॅक्ट करा आणि घेण्याचा नक्की प्रयत्न करा.
लात मारते.
नाही, काय करणार, काहीच करणार, समाधान हात लावा, काही काहीच लाभ आणणार.
दाती काय आहेत बाबा हे?
दोन दोन जातात.
दोन दोन आहेत का?
पारवा पारवा. याची 1.60.
तर बघा मित्रांनो, दाताला दोन दोन दात आहेत. कोणत्या गावचे आहेत बाबा?
पारवा.
पारव्याचे आहेत का? किंमत काय सांगायला याची?
याची 1.60.
1.60.
दोन दोन आहेत दाताला.
दोन दोन दोन्ही दोन.
कुठले तू तुमचे कुठले तू?
नाहात.
हा, नहा जवळा बाजार.
नाहात जवळा बाजार.
दाती काय ती?
पाहिजेच नाही जाती आहे ना उन्हाळ्यापासून.
हा, उन्हाळ्यापासून बघायलाच नाही त्या.
का आला जातं पाहिजे मग अवताला ठोकायचे आणि बांधायचे.
तिन्ही तुमचेच आहेत.
हो, ठोकायचे कामाला आणि बांधायचे.
बरं बरं बरं. याची काय म्हणाले जोडी? याचे काय सांगायले या जोडीचे?
दोनशे 240.
2.40 सांगायले का? तर बघा मित्रांनो, जवळा बाजाराकडे 2,40,000 रुपये जोडीचे सांगायले ना. शेतकऱ्याची जोडी आहे बघा, सहा सहा इथं.
बघा सोडून बघा. सोडून नाही म्हणाले, जोड म्हणाले.
नाही द्या तुम्ही.
किती म्हणाले मामा? जोडला जोड एक नाही म्हणाले. एक नाही.
काय सांगायला जोडीचे?
240 सांगायला.
कुठले बाय?
सारंगी.
सारंगीचे का? दाताला काय आहे तो?
4-4.
चार चार आहे का? काय सांगायले याचे?
1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? तर बघा मित्रांनो, दाती चार चार दातामध्ये जोडी आहे. सारंगी गाव आहे. 1.5 लाख रुपये सांगायले, चार चार दाती, ढवळ्या जांभळ्या कलर मध्ये.
उजवे नाही, उजवे नाही.
उसको रुपया ना थांब का मग.
नाव काय बाय?
सचिन.
सचिन का? नंबर काय तुमचा?
90 22 46 89 19.
90 22 46 89 19. शेतकरी का तुम्ही? का मारत गिरत नाहीत ना बाय?
मारत नाही, सगळी गॅरंटी.
सगळी?
बाळा एक रुपया देऊ नको म्हणा, कोणी गिऱ्हाईक असलं तर चार रोजाला पैसे दे म्हणा.
बरं बरं, पक्की खात्री आहे.
उमाट्या दे भ्यान बोट्या भ्यान नको म्हणा. हा.
बरं बरं.
केवढं द्यायचं? केवढं पक्क म्हणलो तुला. आता केवढ्याला? 1.25 लाख. 20 म्हणून सव्वा कशाला बोलतो?
तर बघा मित्रांनो, जोडीचा सौदा चालू. चार चार दातमध्ये जोडी 1,07,000 ला मागायलेत, 1,20,000 म्हणालेत मालक.
15 म्हणले 7ला द्यायचे असेल त्या चला त्या लगेच
घे 15 कोणी बा.
7ला द्यायचे असले त्या समाधान बघा तुमची मर्जी. दोन रगा दोन आहेत,
दोन रंगा दोन जातीला कोणत्या बघ की जात कोणती आहे बघा.
गुंडेवाडीचे का? जाती काय?
चार जाते.
4,000. कामाला गे मला पक्का आहे ना?
हा.
काय सांगेल भाई?
55.
55,000 सांगेल. बघा मित्रांनो, देवणीमध्ये बैल सिंगल 55,000 सांगायले, 4 जाती. गुंडेवाडीचा सौदा चालू पलीकडे. नाव काय वय?
काळे सिद्धार्थ.
काळे सिद्धार्थ. मारत गिरत नाही ना?
नाही नाही.
तर इकडं सौदा चालू मित्रांनो या बैलाचा. अकोलीचे का? दाताला काय येतो? 6-6 झाले का? शेतकरी आपण. काय किंमत काय सांगायली याची?
किंमत 31.
31 सांगायले. मारत गिरत नाहीत ना बघा?
नाही नाही काय.
तर बघा मित्रांनो, 1,30,000 सांगायले, 6-6 दातमध्ये खिलार. शिंगाला गिंगाला सारखेच, नागपुडी शिंगाचे. नाव काय हो आपलं?
वैजनाथ बिरदास.
नंबर काय आहे तुमचा?
93 22 97 95 77.
93 22 97 95 77.
77.
तर बघा मित्रांनो, लाल टिक्का. जाती काय भाई? दोन दाते का? दोन दात वर आहे. लाल पिवळ्या कलर मध्ये येते. कपाळाला चंद्र आहे. तयारी गियारी फुल आहे. 72,000 रुपये सांगितले. एकदम ऍक्टिव्ह असा गोर आहे. दोन दोन झाले का? तर बघा मित्रांनो, अंडी केली का? अंडीलेत एकाची नाही गेली का?
एकाची गेल्या एकाची
काळे भांड्यामध्ये वासर. काय म्हणाले याचे?
म्हणजे 1-5.
1.5. दोन दोन येत ना जाताना? कामाला मला धरलीत सगळ्याचे, मारत गिरत नाही ना बघ काय?
कामाला सगळे चालू आहे.
तर बघा मित्रांनो, 1,05,000 सांगायलेत. काळा भांडा एक, ढवळा भांडा एक, दोन आहेत. दोन्ही दाताला दोन दोन आहेत. किमतीला 1.5 सांगायलेत. आपला नंबर काय बोलला?
77 98 85 18 47.
77 98 85 18 47. व्यवहारात होते ना कमी जास्त? अकोलीचे का? काय सांगेल याची?
1-10.
एकदा सांगेल का? वर्ष वर्षाची का? वर्ष वर्षाची?
वर्ष.
हा बर.
वर्ष.
झुपली अजून काय रिंगीला गिंगीला झुपलेली का? काय सांगेल याची?
किंमत काय सांगायली? 1,10,000. तर बघा मित्रांनो, सारखा जोडा अकोलीची इथं रिंगीला गेलं कामाला थोडे धरलेले इथं, रिंगीला तेवढे धरलेले.
रिंगीला धरलेले.
आपलं नाव काय मग?
गुणवंत संभाजी बुट्टे.
बरं, आपला नंबर काय?
7775 94 55 98.
7775 94 55 98. आजी दाताला काय ते? 4-4 आहे. कामाला गिमाला पक्कीत ना, पूर्ण खात्री. हे मारत गिरत नाही ना बा काय? तर बघा मित्रांनो, 4-4 मध्ये 5 5.5 हाईट मध्ये इथं एक लाल भांडा आहे, एक लाल खांदार आहे. याची किंमत काय सांगायला याची?
1.35.
1.35 सांगायला. कामाला गिमाला चांगली आहे. बघा मित्रांनो, खंदे गिंदे रुळलेले आहेत, कामाला गिमाला चांगले हाणलेले आहेत आणि खात्रीशीर आहेत. कुठल्या प्रकारात काही बटाणे पायाला गेले एकदम चांगले आहेत. त्याचे गाव कोणतं आहे आपलं?
सोनमांजरी.
सोनमांजरीचे. आपला नंबर काय?
9588 61 55 12.
9588 61 55 12. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी कमी.
ठीक आहे. प्रॉपर वसमतचे आहेत का? बोराळा. दाताला जुटले तर?
हो, 6 1 आहे 6.
सहा आहेत का? एक जुटले. तर बघा मित्रांनो, वसमतकडली बैलजोडी आलेली आहे, गाव बोराळा. एक 6 दात आहे आणि एक नेटका आलाय दाताला. लाल कंधारमध्ये जोडी सारखे. काय सांगेल पाहिजे?
याचे 2.30.
2.30 सांगेल का? कामाला घेऊन ह्याला पक्के पूर्ण गॅरंटी, मारत गिरत बघ काय नाही.
पक्के. नाही ना काही.
नाव काय हो तुमचं?
पगली बा म्हैस तुमच्या.
मल्लिकार्जुन शंकर जाधव.
बरं, नंबर काय तुमचा?
मोबाईल नंबर काय तो?
9765 29 37 17. शेतकरी का आपण?
शेतकरी शेतकरी.
दाताला काय ते?
हे दाताला 4-4 आहेत.
4-4 आहे का? काय सांगेल हे?
त्याचे सांगायचे 90.
सांगायचे 90. कामाला की मला
कामाला माझ्या वजनानं उभा टाकून लावून दिले.
उभा टाकून चालू. बरं, काय मारत गिरत नाही ना बाकी? किमत
मारके झुले घुरे उरपाटून घेतले बसले तर वापस.
वापस. किमतीला काय म्हणाले याची?
किमतीला 90 सांगितले.
90 सांगेल. व्यवहारात होते ना कमी जास्त?
व्यवहारात कमी रमी होईल.
बरं. मारणार गिरणार काय नाही?
मारलं झुलं लात सुद्धा उचललं तर वापस.
बरं, यायचे काय सांगायले?
राम राम.
राम राम राम.
दोन्हीचे 70.
70 का? वयाला काय असते नाही वयाला?
हा, वयाला हे ह्याला वरी सात आहे आणि ह्याला 12 महिने.
हां, 12 महिने. दात लावले नाहीत अजून दोन्ही.
हा, हे सारे तंड्यावर. हा, हिला 70.
नाव काय व्हायचे? नाव,
कृष्णारायण हे जाधव.
नंबर काय?
90 22 81 14 39.
बरं, दर बाजार राहतात ना आपल्यापाशी गोरे?
हो.
बरं.
20.
30 म्हणले तुम्ही, 20 म्हणले का तुम्ही?
20 म्हणले हो काय आमच्या डोळ्याला काढा रोडवर जर पाय बघू ते काळ्या प्रकार 20 म्हणले तुम्ही 30 म्हणा.
कुठलं आहे बाय?
परभणी परभणी.
परभणी, प्रॉपर परभणी आहे. अवधात आहे.
आदत.
अवधात आहे.
नाही म्हणायला. 20 म्हणले तो पोर आहे ना. 20 म्हणले ना तर माझे बाजार सोडून बाजार नाही येणार. बाजार बाजार कोण भरविणार आहे? 24ला मागून दिला त्या पोरायनं. तुम्ही म्हणता 20ला होय पोरं, पण 20 म्हणलं तरी 30 म्हणायले.
30,000.
बाबा 40 म्हणा पाहायला पाहिजे.
सौदा चालू आहे मित्रांनो. 30,000 रुपये किंमत सांगायली त्याची.
हे तर पुराणा आहे तो.
कुठले तो आहे?
नाही नाही.
हा?
नाही.
कुठले आहेत म्हणजे?
ते डवरा.
डवऱ्याचे आहेत का?
हो, दाताला अवदातात.
दाताला काय? अवधात. कामाला धरली ना?
हो, कामाला लावले.
तर बघा मित्रांनो, डवरा गावची तर थोडा लाल भांडा येते. एक एक प्युअर लाल भांडा आहे. केले लाल भांड्यामध्ये आदत आहेत. अंडील आहेत का? अंडी केली?
नाही नाही,
अंडील आहेत का?
अंडीलेच.
बर बर बर. शेतकरी का मग?
हो हो.
नाव काय तुमचं?
नागनाथ मोठेकर.
नागनाथ मोठेकर. काय मारत गिरत नाही ना मग? काय काय नाही ना?
नाही नाही, काहीच नाही.
कामाला गिमाला चांगले चालते.
हो, कामाला किंवा चांगली चालतात.
बरं, आपला नंबर काय?
93 25 15 73 85.
93 25 15 73 85. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होतं.
किमतीला काय म्हणाले याची?
92.
92,000 सांगितले का?